महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पक्षाला मिळालेलं यश समाधानकारक नसलं तरी यश अपयशाची पर्वा न करता आम्ही वैचारिक लढाई लढलो, असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी म्हटलं आहे. जनतेचा विश्वास आणि कार्यकर्त्यांच्या निर्धाराचा लढा या जोरावर काँग्रेस पक्ष राज्यातील सर्वात मोठ्या विरोधी पक्षाच्या भूमिकेत दिसत आहे, असं ते म्हणाले. जिथे शक्य आहे तिथे स्वबळावर तर काही ठिकाणी आघाडी करून काँग्रेस पक्षानं वैचारिक आणि संघटनात्मक वाढीसाठी निवडणूक लढली, असं ते म्हणाले.
काँग्रेसने याही निवडणुकीत सर्वात जबाबदार विरोधी पक्ष ही भूमिका आणि सर्वात मोठा विरोधी पक्ष ही भूमिका ही पार पाडलेली आहे. 350 नगरसेवक एकूण आमचे महानगरपालिकेमध्ये निवडून येतील. 5 ठिकाणी आम्ही सत्तेत बसू तर 10 ठिकाणी आमची सत्तेत भागीदारी ही राहील, आमच्याशिवाय सरकार होऊ शकणार नाही, अशी एकंदर महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. आणि पॅन महाराष्ट्रात क्रमांक 2चा पक्ष किंवा क्रमांक 3चा पक्ष म्हणून काँग्रेस हा पॅन महाराष्ट्रात राहील. आणि या अनुषंगानं आगामी काळात आम्ही आमची वैचारिक भूमिका आणि राजकीय जी लढाई आहे ती लढत राहू. ही सत्तेचं राजकारण नाही तर ही विचारांचं राजकारण आहे. या भूमिकेतून आम्ही पुढे जात आहोत. लोकशाही खरोखर संकटात आहे हे वेगळ्याने सांगण्याची आवश्यकता नाही. काल आपल्या माध्यमातून काल परवा पाकिट, पळवापळवी, बोगस मतदान, निवडणूक आयोगाला आपण धारेवर धरत असताना निवडणूक आयुक्तांची उडालेली भांबेरी, हे सर्व जे आपण बघतोय ते फ्री अँड फेअर इलेक्शन होत नाही, हाच यामागचा असणारा अर्थ आहे.